नमस्कार. आता अक्षयने बनवलेला डब्बा रमाने खाल्लेला असतो. त्यानंतर रमा म्हणते, वॉचमन काका जा आणि ज्याने हा डब्बा बनवला आहे त्याला घेऊन या. आता वॉचमन बाहेर आलेले असतात आणि ते अक्षयला म्हणतात, आतमध्ये चला, मॅडम तुम्हाला आतमध्ये बोलवत आहेत. आता अक्षय मनात म्हणतो, वाव, बरं झालं, एकदाची मला नोकरी भेटते वाटतं, असं म्हणून अक्षय आता आतमध्ये आलेला असतो. अक्षय आतमध्ये येतो आणि समोर रमा असते. अक्षय रमाकडे बघतो, रमा अक्षयकडे बघते, दोघंही एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळी आता अक्षय म्हणतो, का रमा तू का असं वागलीस? त्यावेळी रमा काहीच बोलत नाही. अक्षय म्हणतो, अगं रमा का तू आपल्या बाळाला सोडून गेलीस, सांग ना मला का झालं? त्यावेळी रमा काही बोलत नसते. त्यावेळी अक्षय म्हणतो, तुला आपल्या बाळाची शपथ आहे. ते ऐकल्यावर रमा आता थोडा विचार करते आणि म्हणते, काय सांगू अक्षय, ह्या सगळ्यामागे ना तुझी इरावती आत्या आहे. इरावती आत्यानेच मला आपल्या बाळाला सोडून जाण्यासाठी भाग पाडलं. आता अक्षय म्हणतो, इरावती ते कसं काय? त्यानंतर आता रमा सांगू लागते, अरे इरावती आत्यानेच मला सांगितलं होतं की तू जर घर सोडून गेली नाहीस ना तर मी या सगळ्यांना त्रास देईन, नाहीतर मी एकेकाला मारूनसुद्धा टाकेन. आता तुमच्या जीवाच्या सुरक्षेसाठी मला घर सोडून जाणं भाग पडलं, म्हणून मी ते घर सोडून गेले. आता हे ऐकल्यावर अक्षय खूपच रागावतो. अक्षय म्हणतो, रमा तू काही काळजी करू नको, तुला मी इथना परत आपल्या घरी घेऊन जाईन, तू फक्त थोडे दिवस थांब, मला आत्ताच्या आत्ता घरी जावं लागेल. आणि आता अक्षय रागारागात घरी गेलेला असतो. तर इकडे अक्षय घरी पोचताच जोरोजोरात ओरडतो, इरावती आत्या, इरावती आत्या बाहेर ये. इरावती बाहेर येते. इरावतीला याची काहीच कल्पना नसते. इरावती समोर येताच अक्षय जाऊन इरावतीच्या कानपाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रमाला घराबाहेर काढण्याची? त्यावेळी इरावती म्हणते, अरे असं काय बोलतोयस, मी थोडी रमाला घराबाहेर काढले. त्यावेळी अक्षय म्हणतो, खोटं बोलू नकोस, मला सगळं समजलंय, तू जे काही कारस्थान केलंयस ते सगळं मला समजलंय. आता घरातील सर्वच बघत असतात. अक्षय म्हणतो, तुला लाज नाही वाटली? अगं एवढ्या लहान मुलाला तू त्याच्या आईपासून तोडलंस. माझी मुलगी सारखी सारखी विचारत असते की माझी आई कधी येणार आहे, माझी आई आहे कुठे? आणि आम्हाला काहीच कल्पना नव्हती की रमा या जगात जिवंत आहे. आज रमाची आणि माझी योगायोगाने भेट झाली म्हणून सगळं कळलं. ते पण रमा सांगत नव्हती, मला फोर्स करावा लागला. आणि आता हे सत्य माझ्यासमोर आलेलं आहे. आता ना मी तुला या घरात ठेवूच शकत नाही, असं बोलून अक्षय आता इरावतीला धक्के देत घराबाहेर काढतो. आता अक्षय इरावतीला घराबाहेर काढत असतो ते बघून शशिकांत, सीमा ह्या सगळ्यांना मोठा धक्का बसतो. पार्वती आजी आता अक्षयकडे बघतच बसते. इकडे रमा ही सारखा सारखा तोच विचार करत असते, 7 वर्षांनी मला माझा अक्षय भेटला, आता माझी मुलगी मला भेटणार आहे. आता माझी मुलगी मला ओळखेल का, तिला माझ्याबद्दल प्रेम असेल का, असा विचार इकडे रमा करत असते. आता रमा ज्यावेळी आरोहीला मिळेल त्यावेळी काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.